दिवस तर बदलतेलच घेऊ, दिवसासंग माणसं बदलते तीही पण बघायला भेटते. कोण आपला आहे कोण नाही, वाईट परिस्थितीत चांगल्या परिस्थितीत कोण येतं, वाईट परिस्थितीत कोण येतं, ही मोठा अनुभव येतो. एकामेकाची बहिणीपासून भाव तोडू नये, भावापासून भाव तोडू नये, कुणी कुणाला तोडू नये, ताटातुटी कोणाच्या करू नये एवढं वाटतं मला. काय न्यायचं आहे, हसून खेळून जगूया एकामेकाला. आपल्या कशाच्या भरमात जगतं हीच काय कळना. आणि मेन म्हणजे खालवर एकामेकाला बोलू नये बाबा, है का ना. खालवर झालं घालून पडून अजिबात कुणाला कुणी बोलू नये. जे माणूस ऐकून घेतो त्या माणसाला लय त्रास होतो, ती एकटं मग रडत बसतो. मी सगळ्यांसंग चांगले राहून शिना माया संग असं का होतं. पण कसं आहे माहित आहे का, देवच म्हणतो चांगल्या माणसालाच असं सोसावं लागतं. असं ते किती आपलं हाल व्हायचं ते होऊ द्या, आपलं स्वामी आपल्या संग आहे की, है का नाही. मित्रांनो माझी एक इच्छा आहे, ज्यावेळेस माझं सगळं रँकेला लागेल, ज्यावेळेस माझं सगळं चांगलं होईल, मी सोलापूर ते अक्कलकोट चालत जाणार आहे. मी तुम्हाला आज सांगते, सोलापूर ते अक्कलकोट चालत जाणार. आणि मी एकटीच नाही तर माझ्या नवऱ्याला सुद्धा मी घेऊन जाणार आहे. काय असेल ती स्वामी, ती मग ती अशक्य ही शक्य करतील स्वामी, मग कशाला भ्यायचं आहे. दोन दिवस राहिली पण आले की किरकिर चालू केली माझ्या मागं. काय करायचं, किती जर किरकिर चालू केली, काय जर केलं तर शेवटी पळसाला पानं तीन जायचं. काय जरी केलं तर गेलं किरकिर करून शिना, झाली का जत्रा, झालं का खाऊन पिऊन आला का नाही, आपण पण काय आडवं तिडवं बोललो, कुठं नादाला लागत बसायचं. तुमचा तुमचं तुमच्यापाशी ठेवा म्हणलं, काहीच बोलली नाही, गपचीप बसली. आली घरी, मोटर चालू केली की आपली घरनं आली तर ते दार आपली मग कशी मका कशी आली बघा. तुऱ्यात अजून काय तुरा टाकला नाही बरं का, पण आली तुऱ्यात. पिका आपली चांगली, ती कुठं नादी लागत बसता, आहे का नाही. आपलं काम भलं ना आपण भलं. बघितलं टेन्शन घेऊन पण काय उपयोग होत नाही, मग कशाला टेन्शन घ्यायचं लय, हसत आनंदात राहायचं, आहे का नाही. म्हणून शिना नाही टेन्शन घेतलं. तर एका ताईची कमेंट आली की गाव कुठलं, माहेर म्हणजे माहेर कुठलं, तर माझं माहेर आहे पिहे. आता तुम्ही म्हणसाल गावाचं नाव असं कसं आहे पिहे, तर हाय ती हाय गावाचं नाव माझ्या पिहे, पंढरपूर तालुक्यात आहे. तर मैत्रिणींना माहेर ती माहेर असतं बरं का. आईपाशी गेल्यानंतर न जे आईपाशी सुख मिळतं ते कुठं मिळत नाही सुख. आईची आणि बापाची बराबरी कोण करू शकत नाही. बाप माझा आला रातच्या जायला मला दहा अकरा वाजल्या तरी नेलं, गेल्यापासून इथं ठेवू का तिथं ठेवू, दोन भाव आहेत त्यात रमून गेलती दोन दिवस. पण इथं आल्यानंतर ना काय असतंय की चालूच होतंय महाग. असं ते म्हणते ती सगळं काय धीरधर चांगलं होईल. म्हणून शिना म्हणलं नको नादाला लागायला. आईनं पण सांगितलं तू नको नादाला लागू, वाटायला शब्दाला शब्द देत बसली की वाढतंय म्हणली, उगं बोलत बसू नको, जिथे तिथं देत जा सोडून शिना, स्वतःला पण लय त्रास होतो, त्यामुळे लय महाग लागायचं नाही म्हणली आपण पण, जिथे तिथं द्यायचं सोडून शिना. तू एक शब्द बोलायची ती दोन शब्द बोलायची वाढतच आहे, त्यामुळे दिलं नाही आपण सोडून शिना. त्यांचं पैसे पण देऊन टाकते बघा, म्हणजे भांडणं लागायची नाही ती, त्यांना कुणाला द्यायचं आहे देऊ, काय खर्चायचं आहे खर्चू, काय करायचं ते करू, बघ ती पैसे देऊन तर काय होतंय काय नाही, फरक पडतोय का नाही. तर मैत्रिणीनं माझं तुम्हाला जुनं घर कसं वाटलं? खरं अहो जुनं ते सोनं असतं बरं का, ऐकत नाही कशाला. माझा दादू पण त्याच घरात जन्मला, मला म्हणजे माझं लग्न पण त्याच घरात सगळी बघायला आल्यानंतर जमलं झालं. आता तीच घराची अवस्था कशी झाली बघा, म्हणजे माणूस नसल्यानंतर ना काय अवस्था होती घराची. तरी माणसाला कळत नाही काय नाही, एकामेकाला गोड बोलून शिना मया प्रेम काय नाही संग न्यायचं. जेवढं आपण एकामेकाला आपल्याकडं प्रेम देता येईल, आपण एकामेकाला जेवढं गोड बोलल तेवढंच आपल्या संग येणार. आणि जे काय आपण आपल्या जीवाला खायची का चुकीचं आहे सांगा बरं, बरोबर आहे का नाही? माहेरात पण गेल्यानंतर ना मला म्हणजे माझ्या गावची जी होती त्यांनी पण माझं कौतिक केलं. कौतिक केल्यानंतर मला पण बरं वाटलं. माहेरची सर कशालाच येत नाही, काय जर केलं तरी येत नाही. जी म्हणजे मोठी माणसं आहे ती, त्यांनी कौतिक केलं, चांगलं म्हणली मला. चांगलं म्हणल्यानंतर मला पण जरा बरं वाटलं. हे तर आलं की नवऱ्याची किरकिर माग जायचं कुठं घेतल्याशिवाय सांगा की. चांगलं म्हणून घ्यायला लय लागतं, वाईट म्हणून घ्यायला एक सेकंद लागत नाही, आहे का नाही? आज नाही तर उद्या लेकरं मोठी होती ह्याच्या आशेवरच जगायचं. जात्याला दिवस तर काय राहत नसते तर घर बांधून ना, फक्त आपल्या कष्टाला यश मागत राहायचं. आपली जी चित्राबाई ती आपलं रान आहे त्यात कष्ट करत राहायचं. दिवस तर बदलतेलच घेऊन, दिवसासंग माणसं बदलते तीही पण बघायला भेटते. कोण आपला आहे कोण नाही, वाईट परिस्थितीत चांगल्या परिस्थितीत कोण येतं, वाईट परिस्थितीत कोण येतं, ही मोठा अनुभव येतो. तसा लय वेळा अनुभव आला, पण माझं मन मला बोलतं भांडणं करून शिना खरंच काय नाही. हां, आता मी माझी आणि माझ्या नवऱ्याची भांडणं होत असेल मी नाही म्हणत नाही, ती प्रत्येक नवरा बायकोत होती ती ती किती जर भांडणं केली तर ती वेगळी होत नसते ती का होते ती. पण मला एक म्हणायचं आहे, एखाद्याला मागं बोलून शिना काय उपयोग नाही, एकामेकाची नाती तोडून पण काय उपयोग नाही.
कुणीही असू द्या तिथं, मी असू द्या नाही तर कुणी कुणीही असू द्या, एकामेकाची बहिणीपासून भाव तोडू नये, भावापासून भाव तोडू नये, कुणी कुणाला तोडू नये, ताटातुटी कोणाच्या करू नये एवढं वाटतं मला. काय न्यायचं आहे, हसून खेळून जगूया, एकामेकाला आपल्याकडं प्रेम देऊया, माया करूया. कळ नाही हो माणसाला, माणूस कशाच्या भरमात जगतं हीच काय कळना. आणि मेन म्हणजे खालवर एकामेकाला बोलू नये बघा, है का नाही. खालवर झालं घालून पाडून अजिबात कुणाला कुणी बोलू नये. जे माणूस ऐकून घेतो त्या माणसाला लय त्रास होतो, ती एकटं मग रडत बसतो. मी सगळ्यांसंग चांगले राहून शिना माया संग असं का होतं. पण कसं आहे माहित आहे का, देवच म्हणतो चांगल्या माणसालाच असं सोसावं लागतं. असू द्या किती आपलं हाल व्हायचं ते होऊ द्या, आपलं स्वामी आपल्या संग आहे की, है का नाही. मित्रांनो माझी एक इच्छा आहे, ज्यावेळेस माझं सगळं रँकेला लागेल, ज्यावेळेस माझं सगळं चांगलं होईल, मी सोलापूर ते अक्कलकोट चालत जाणार आहे. मी तुम्हाला आज सांगते, सोलापूर ते अक्कलकोट चालत जाणार. आणि मी एकटीच नाही तर माझ्या नवऱ्याला सुद्धा मी घेऊन जाणार आहे. काय असेल ती स्वामी, ती मग ती अशक्य ही शक्य करतील स्वामी, मग कशाला भ्यायचं आहे. सगळ्यांमुळं मी स्वामी भक्तीत शिरली, स्वामी सेवा का आहे ही मला कळाली. नाहीतर ह्याच्या आधी मी म्हणजे होतं पण एवढं नव्हतं, पण तुमच्यामुळं माझा विश्वास एकदम ठाम राहिला एका जागेला. तुम्ही जे मला मार्गदर्शन दिलंय ते एकदम चांगलं दिलंय. काय असेल ते तुमच्यामुळं आहे सगळ्यांना. जे कोण मला चांगलं सल्लं दिलं, जे आणि कुणी मला चांगलं स्वामीबद्दल सांगितलं, त्यांचं मी मनापासनं धन्यवाद करते.